बालभारतीच्या जुन्या आठवणीतील इयत्ता दुसरीतील शाळेचा पहिला दिवस हा आप पाटाज आपण बघणार आहोत चला तर सुरू करूयात सुट्टी संपली शाळा सुरू झाली आज शाळेचा पहिला दिवस आज अभय भेटेल जगन भेटेल कमलही भेटेल आपले सगळे सोबती भेटतील खूप बोलायला मिळेल खूप खेळायला मिळेल शरद लवकर उठला त्याने आंघोळ लवकर केली जेवण लवकर उरकले तो शाळेतही लवकर गेला त्याला अभय भेटला जगन भेटला कमल भेटली पायी भेटल्या शरदला खूप आनंद झाला बघता बघता शाळेचे आवार मुलांनी भरले पाखरासारखी मुले किलबिलू लागली कोणी हसू लागले कोणी गाऊ लागले कोणी खेळू लागले कोणी धावू लागले सगळी शाळात जणू बागडू लागली घंटा घणानू लागली घंटा ऐकताच मुलांना आनंद झाला जो तो एकमेकांना हाका मारू लागला ए अभय ए विजय ए नदीम ए मेरी ए रामू ए दामू ए अंजू ए मंजू चला चला प्रार्थनेला चला सगळी मुळे शाळेच्या आवारात जमली ओळीत उभी राहिली एकदम कशी शांत झाले प्रार्थना सुरू झाली त्या सुरांनी सगळे वातावरण बदलून गेले प्रार्थना संपताच मुले शांगेने आपापल्या वर्गात गेली शरद वर्गात गेला पाठोपाठ अभय आला जगन आला कमलही आली काही नवी मुलेही वर्गात आली नवे वर्ष नवा वर्ग नवी पुस्तके नवा अभ्यास नवे सोबती नवे खेळ सारेच कसे नवे नवे सारेच कसे हवे हवे सगळेच जणू मनात म्हणत होते पहिलीतून दुसरीत आलो आता दुसरीतून तिसरीत जाणार एक, -एक पायरी ओलांडून असेच आम्ही पुढे जाणार जुन्या आठवणीतील हा शाळेचा पहिला दिवस तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा धन्यवाद